नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तांदळाच्या इडल्या तर आपण नेहमीच बनवतो, पण आज मी तुम्हाला इडलीच्या रव्यापासून इडली बनवायची कशी ते दाखवते. तर मी हे तीन पेले इडलीचा रवा घेतलेला आहे आणि त्याला एक पेला उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आधी मी हा रवा जो आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे पाणी टाकून, म्हणजे वरची काय घाण त्याच्यामध्ये असेल ती निघून जाईल. पाणी काढून घेतलेलं आहे त्याच्यातलं. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेवढं लागेल, जास्त जरी झालं तरी आपण नंतर ते काढू शकतो पाणी. आता मी डाळ घेते धुवायला. तर हा एक पेला उडदाची डाळ घेतलेली आहे, याच्यामध्ये मी चार मेथीचे दाणे टाकते, अर्धा पेला पोहे टाकते. आता हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर हे पण आता भिजायसाठी मी पाणी ठेवते याच्यामध्ये, आणि आपण चार तास तरी कमीत कमी याला भिजायला ठेवूया. तर आपले चार तास होऊन गेलेले आहेत. इडली रव्यातलं पण मी पाणी काढून टाकलेलं आहे. रवाही आपला मस्त भिजलेला आहे चांगला, पाहू शकता तुम्ही. आणि डाळ पण आपली चांगली भिजलेली आहे. ते डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते मी काढून घेते. ते एका ग्लासामध्ये ठेवलं आहे. समजा आपल्याला जर पुन्हा आपल्याला लागत असेल तर बॅटरमध्ये टाकायला, तर याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालून ती वाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी पेस्ट करून घेतलेली आहे. मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ती आता एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हा भिजवलेला रवा तोही ॲड करायचा आहे. रवा वाटलेला नाही, मी असाच डायरेक्ट टाकलेला आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकावं लागलं मला. तर हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे इडलीचं, पाहू शकता तुम्ही. आता याच्यावरती झाकण ठेवून पीठ येण्यासाठी मी हे रात्रभर ठेवून देणार आहे. तर आता थंडीचे दिवस आहेत म्हणून मी खाली कापड अंथरलेलं आहे आणि त्या कापडावरती हे भांडं ठेवून चारी बाजूने मी हे भांडं पॅक करून घेणार आहे ऊब लागण्यासाठी, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित येईल.
अशा पद्धतीने मी पॅक केलेलं आहे सगळ्या बाजूनी आणि हे रात्रभर आपल्याला ठेवायचं आहे असंच. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे काढून बघते, बघूया आपलं पीठ चांगलं आलेलं आहे का. तर पीठ आलेलं आहे चांगलं, पाहू शकता तुम्ही. लगेच मी इडली करायला घेणार आहे. त्यासाठी मी चवीप्रमाणे मीठ घालते त्याच्यामध्ये. मीठ घालून हे सगळं मिश्रण एकजीव करून घेते पुन्हा. आता हे इडली पात्र घेतलेलं आहे, याला ब्रशने मी असं सगळीकडे तेल लावून घेते व्यवस्थित. तेल लावल्यामुळे आपली इडली चिटकून बसत नाही, काढताना सहज निघते, अशी भांड्याला चिटकून बसत नाही. तेल लावून झाल्याच्या नंतर आपण इडलीचं जे बॅटर आहे ते याच्यामध्ये भांड्यामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता हे थोडंसं जाडसर असल्यामुळे असं हे थोडंसं आपल्याला असं डिश अशी आपटून थोडंसं लेवल कर करावी लागेल. पीठ दळलेलं असेल ना तांदळाचं, त्याला करायची गरज नाही भासत, ते बरोबर लेवल होऊन जातं. तर मी सगळे भांडे अशा पद्धतीने बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता इकडे मी इडली पात्रामध्ये पाणी टाकून लिंबू टाकलेलं आहे, भांडं काळं पडू नये म्हणून. आता त्याच्यावरती मी एक एक डिश ठेवून देते. तर डिश मी कशा पद्धतीने ठेवते ते बघा. इडली आहे त्यावरती बरोबर वरची जाळी आली पाहिजे, जेणेकरून आपलं त्या भांड्याचं पाणी परत त्या जाळीचं पाणी आपल्याला त्याच्यात पडता कामा नये. इडलीमध्ये इडली ओलसर होते. तर असं व्यवस्थित बघूनच मी ठेवते. इडलीवरती वरची जाळी आली पाहिजे, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता आपण झाकण लावून दहा मिनटं इडलीला वाफ देऊया, म्हणजे चांगली शिजून निघेल इडली. तर दहा मिनटं झालेली आहेत, भांडं मी खाली उतरलं आहे, काढून बघूया आपण. त्याच्यामध्ये चाकू असं मी हे करून बघते तर आपल्याला बॅटर चिटकलेलं नाही आहे चाकूला, म्हणजे आपली इडली चांगली शिजलेली आहे. आता हे थंड झाल्याच्या नंतर मी इडल्या आता काढून घेते. चमच्याने किंवा चाकूने तुम्ही कशानेही काढू शकता. पाहू शकता अगदी सहज निघतायत इडल्या आणि इडल्याही मस्त झालेल्या आहेत. तर सगळ्या इडल्या मी काढून घेते.
तर पाहू शकता मंडळी कशा इडल्या झालेल्या आहेत आपल्या, मस्त इडल्या झालेल्या आहेत, अगदी मऊसूद इडल्या आहेत या. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सांबार आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि इडली आहे, या नाश्ता करायला. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.